Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजी येथे येवला पैठणीचे भव्य प्रदर्शन. इचलकरंजी फॉर्च्यून प्लाझा येथे येवला पैठणीचे सुप्रसिद्ध आणि आकर्षक प्रदर्शन 27, 28 आणि 29 जून रोजी आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनामध्ये येवल्याची प्रसिद्ध पैठणी तसेच कारागिरांनी स्वतःच्या हस्तकलेच्या माध्यमातून तयार केलेल्या पैठणीचा समावेश आहे. तसेच विविध रंग, नमुने आणि किमतीच्या या पैठणी खरेदीसाठी उपलब्ध आहेत, ज्यांची किंमत फक्त 500 रुपयांपासून लाखो रुपयांपर्यंत आहे. या भव्य प्रदर्शनाबरोबरच कापूस उद्योगाचे विविध उत्पादने आणि शुगर फ्री उत्पादने देखील खरेदी करता येतील. त्यामुळे इचलकरंजीकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी या अनोख्या प्रदर्शनास भेट देण्यासाठी आवर्जून हजेरी लावावी, असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी नुपूर बाळकृष्ण कापसे आणि मी इचलकरंजीमध्ये टेक्स्टाईल इंजिनिअरिंग करत आहे आणि इचलकरंजी आणि हातमागाचा खूप वर्षांपासून संबंध आहे. त्यामुळे मला वाटलं की आपणही या एरियामध्ये हा एक्झिबिशन ठेवला पाहिजे. लोकांना कळालं पाहिजे की हातमागावर पैठणी कशी विणल्या जाते, त्याला किती दिवस लागतात. आणि आमच्या बिझनेसमध्ये एक स्पेशालिटी आहे की आमचे फाउंडेशनमध्ये दिव्यांग लोक हे हातमागावर काम करतात, त्यांनाही रोजगार मिळतो आणि आम्हालाही खूप आनंद होतो की ते आमच्या इथे काम करतात. कापसे पैठणीला खरं तर 25 वर्ष कंप्लीट झाले आहे.
नमस्कार. कापसे पैठणी येवला या ठिकाणी आपण महाराष्ट्राचं जे राजवस्त्र आहे, ज्याला 2000 वर्षाचा इतिहास आहे, त्याचं जपवणूक आपण येवल्यात करतच आहोत. त्या पैठणीच्या उद्योगाच्या माध्यमातून असंख्य अनाथ, अपंग आणि आदिवासी लोकांना रोजगार निर्माण करून दिला आहे. तसेच पैठणी हे वस्त्र आज अतिशय उंच अशा ठिकाणी, उदाहरणार्थ अंबानी परिवार असतील, मोदीजी असतील, अशा अनेक ठिकाणी ही पैठणी जात असताना आम्हाला जेव्हा असं कळलं की हिचा हातमागाचा उगम केवळ येवला आणि पैठणला नसून इचलकरंजी ह्या ठिकाणीही पूर्वी असंख्य हातमाग होते आणि ती हातमागाची नाळ इचलकरंजीची लोकांशी जोडल्या गेलेली आहे. असं जेव्हा कळालं तर माझी कन्या नुपूर कापसे हिने असं ठरवलं की इचलकरंजीच्या लोकांनाही ह्या पैठणीबद्दल जे कुतूहल होतं तर ते बघायला मिळावं, कशी साडी विणल्या जाते ते कळायला हवं, म्हणून त्यांच्यासाठी अशा असंख्य प्रकारच्या पैठण्या आपण इथं ठेवल्या आहे. कापसे उद्योग समूहाच्या माध्यमातून आपली एक अहिल्या गौशाळा नावाची गौशाळा आहे. त्या गाईचा तुपाचा पहिला दिवा राम मंदिरात लावला गेला आणि पहिल्या दिवशीचा प्रसादही त्या तुपाने बनवला गेला. असे असंख्य उपक्रम आपण या माध्यमातून, कापसे उद्योगाच्या माध्यमातून करत आहोत. पैठणी गौशाळा बरोबरच आपण शेतकऱ्यांसाठी एक अनोखा प्रयोग चालू केला आहे, शुगर फ्री मिलेटचे प्रॉडक्ट. बघा बंधूंनो, मिलेट्स म्हणजे आपण आज जो मैदा, साखर आणि तांदूळ, मका खातोय हे शरीराला फार घातक आहे. त्याला पर्याय म्हणून आम्ही KPKP नावाने एक कंपनी रजिस्टर करून शेतकऱ्यांना मिलेट्स तयार करायला लावतोय. मिलेट्स म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी, रागी, किनोवा, बकवीट, शिंगाडा असे अनेक प्रकारचे मिलेट्स महाराष्ट्रात तयार होतात किंवा भारतात तयार होतात. यांचे आटे तयार करून समाजाला एक चांगलं खाद्य कसं पुरवता येईल हाही प्रयत्न कापसे उद्योगाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो की आपण जरूर याचा लाभ घ्यावा आणि इचलकरंजीमध्ये जी जुनी कला कशी होती याची तुम्हाला माहिती मिळेल, म्हणून तुम्ही नक्की यावं. धन्यवाद.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.